रॉकेट गेला, रॉकेट गेला.
आमांग नाही रे बाबा.
जळला काय करा खाली सरळ गेलो रे.
सरळ
लपडा करतो तुला.
ह्याला या.
नाही नाही नाही. तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे shades of Konkan. तर मंडळी, तुम्हाला माहितीच आहे आता सध्या दिवाळी चालू असल्यामुळे आणि आज दिवाळीची बघितलं तशी सांगता आहे, कारण आज आहे तुळशी विवाह, म्हणजेच त्याला देवउठणी एकादशी पण म्हणतात. तर ती आज आहे. तर त्याचीच पूर्वतयारी चालू आहे. तर पूर्वतयारी म्हटली तर त्यासाठी आता तुळशीचं विवाह म्हटल्यावर त्याला एक बांबूची काठी लागते, एक दिंडोशीची काठी लागते, ऊस लागतो, तर आवळा, चिंचा ह्या सर्व गोष्टी लागतात. कारण हे सर्व करायचं म्हणजे एक प्रकारचं तुळशीचं लग्नच, म्हणजे एक लग्नाचे जसं सोहळा असतो ना, तसाच आपण हा सोहळा करतो. तर दाखवतो तुम्हाला पूर्वतयारी म्हणून काय काय केली आहे ती. तर बाबांनी सगळं आता आणून ठेवलं आहे. तर हे बघा, तुळशीमध्ये इथे आवळ्या आणि चिंच टाकल्यात. हा तुळशीचा रोप पण आम्ही कालच लावला आहे पुन्हा, जो मोठा झालेला होता तो काढला आणि त्या ठिकाणी आता आपण दुसरा रोप लावला आहे. आणि इथे इथे हे ऊस आहे आणि बघू शकता ही आहे दिंडोशीची काठी. याला बघा कशा छान प्रकारे डिझाईन केली बाबांनी. याला जरा दाखवतो सावलीत. हे बघा, याला छान प्रकारे डिझाईन अशी केलेली आहे. तर आता त्याची पूजा वगैरे होणार आहे. पूजा वगैरे करून ही काठी आणि ही एक बांबूची काठी छोटीशी, दोन्ही आपण इथे तुळशीमध्ये लावणार आहोत आणि त्याचसोबत ऊस पण लावणार आहोत. आणि संध्याकाळी तुळशी विवाह असणार आहे. तर त्याची पण एक काहीतरी तयारी असणार, रांगोळी काढणं म्हणा किंवा सजवणं म्हणा, हे सर्व गोष्टी आपण संध्याकाळी करणार आहोत, कारण तुळशीचं लग्न संध्याकाळचं आहे, त्यामुळे एवढ्या लवकर ते करून काही फायदा नसतो. तर आता आपण दुपारी पूजा वगैरे करणार आहे आणि आज गोडाधोडाचं जेवण असतं. तसंच आज दुपारी आपल्याकडे आपल्या गावात किल्ल्यांची स्पर्धा आहे आज. ॲक्च्युली ही स्पर्धा आपण दिवाळीतच आयोजित केलेली आहे आणि त्याची तारीख वगैरे सगळं निश्चित झालेलं आहे, पण पावसाने गोंधळ केल्यामुळे आपल्याला ह्या सर्व गोष्टी पुढे ढकलाव्या लागल्या. तर आपल्याच गावातले शिवप्रेमी मंडळ आहे, तर त्यांनी या स्पर्धेचं आयोजन केलेलं आहे. तर त्या स्पर्धेसाठी किल्ले बघण्यासाठी जायचं आहे. तर आम्ही जाणार आहोत त्या स्पर्धेला, म्हणजे किल्ले वगैरे पाहण्यासाठी. म्हणजे आपल्याच गावातले जी काही मुलं आहेत, जी शाळेतील मुलं वगैरे आहेत ना, त्यांनी ते किल्ले वगैरे बनवले आहेत, तर ते बघण्यासाठी जायचं आहे. तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ पण असेलच, तो मी टाकणारच आपल्या चॅनलवरती.
संध्याकाळचे 6:45 झालेत. तर आम्ही तयारी आमची चालू आहे. ते रांगोळी काढली आहे थोडीफार. आणि इथे बघा, ते तुळशीला नटवलं आहे इथे. ते कंदील लागलाय आणि इथे तर पूजेची तयारी चालू आहे. इथे दिवे पेटवायचे आहेत, तेल वगैरे घालून ठेवले वाती. 7:30 वाजता, 7:30.
कप्पा.
हे बघा, ही तयारी चालू आहे. पूजेची पूर्ण तयारी झाली आहे. अजून भटजी आले नाहीत. एक 10 मिनिटात आता भटजी येतील. पणत्या वगैरे आम्ही पेटवून घेतल्यात. तर वाजलेत जवळजवळ 8:45.
डाव्या हातात हे घे, पळी.
हां.
चार वेळा करू. समर्पयामि. होय. पुष्पं पुष्पं. आता हे ना तांबे कलश, कलश गरम पाणी येते.
होय.
हा, मग कलश काय? उत्तिष्ठ गोविंदा गोविंदा उत्तिष्ठ उत्तिष्ठ. चार चार कोपरा. उत्तिष्ठ गोविंदा गोविंदा उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंदा गोविंदा उत्तिष्ठ उत्तिष्ठ गोविंदा गोविंदा. बहुतेक थंय काहीतरी लागला जरा. होय. ते कृष्णाची मूर्ती ना, ते हे करत थांबा, ठेवतो. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा. हरे कृष्ण.
दुसरी भरली तर.
आचमन कर. होय, होय, दोन मिनिटं. केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः, गोविंदाय नमः, विष्णवे नमः.
आता इतक्याच नाही
पिशी मोठी घेऊन ये चिरकुले.
मोठी आहे, मोठी.
मोठी आहे, मोठी आहे.
नाही, नाही, नाही. गेलो. फूक मार, फूक मार, फूक मार. मला तू गेलो, गेलो.
फोन केला.
नाही रे. काही नाही,
त्याचा भागवचा लागता लागायचे.
तो बघ कडे गेलो. हे धर मरे आता तो खय तो गेलो. धर मरे खाली.
ए साहिल, फोटो काढ तो.
ये का नाईट मोड वर थांबा नाईट मोड वर काढू.
मेणबत्ती पेटायचा भुप्या.
पेटली.
खाली धर रे, वर तितकं धरू नको, खाली धर का दूर त्या आतमध्ये जमा दे मरे.
अहो, तू बाजूक राव मध्ये तिया.
थांब जरा, थांब. ए, वर धर वर.
थांब, इतक्यात नको.
इतक्यात ना व्हायचा, इतक्यात ना व्हायचा.
लांब धर किती आवडत
ए साहिल, भूपेत या काढ.
काय काढू?
तो मेंढा चला तो ना.
हो, यांना करायचं ना. ते ती चिरमुले खाऊ नको सकाळी एकदम
हयसून बघ वाकडो रवलो ए.
राजे हडे.
पातळ.
तुझं उजवा हात जरा खाली धर, उजवा हात.
निल्या का विचार
नाही तर वाकडा झाला आता.
उजवा हात नाही रे.
थोडं बघ करेल आता.
अरे तो ह्याच बरोबर नाही रे, वाडी सुटलो.
तो बसान लायता.
आता काय नाही सुटलेला तर काय नाही.
काय?
अरे भुप्या काढ.
Atom bomb.
ए भुप्या, सामान काढा ते.
हा. हो, काढतोय पण आली दिवाळी.
अरे तिथून धावत आणि सोडून दी.
इला इला उडवतो आधी.
हा.
अरे अरे अरे.
हे तो बरो नाही रे, दुसरं लाय.
बरो हा, मगाशी फाटलेलो गेलो वरती.
लात मारल्यानंतर गेलो तो.
<laughs> लात मागात पडली त्याची.
हे निल्या का ह्यो चिरमुले खाता बो कसो.
कोणची?
मुताक जावतो नाही.
ए तू बाजूक राव.
काढला.
थांब, हे छोटू का इलो मध्ये.
वर सोड बघ हळू.
हे मध्ये नको रे ना आता.
ए बाजूक रो.
थांबा रे.
ए राज हडे.
सोड बघ.
ए त्याच्या अजून ए, अजून टाक ए.
हा कापूर.
अजून एक गोळी टाक, अजून एक गोळी.
हा आता लेवल जाऊक नाही रे.
अरे ये.
ए बाजूक राव, बाजूक राव.
हे.
हे किटा पुढे टाक, किटा पडतो.
काढलं.
छत्रपती महाराज की जय.
सोड आता.
हा?
आणि
आणि होत.
खाली घे, खाली घे, खाली घे, खाली घे,
हा.
हा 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 दुखता भाई.
खाली घे, खाली धर, खाली धर.
हा.
रोमाडीला.
चाला पाचशे चारशे उडाक तयार ना. नाही तर का. सोड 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 सोड.
रोमाडीला. ते हा बघ.
ह्या पडता मध्ये मध्ये.
हा बरं.
मगाशी बिंडन मध्ये तो ह्या केलेला आहे.
हे बसले यो बघ.
थांब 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 थांब, सोड सोड आता सोड सोड सोड.
आता काढू नको. नाही होत अजून बरोबर.
आता जातो आता.
तू वैसून गॅस घेऊ.
अरे त्याच्यात अजून एक ह्याची गोळी टाकली, त्याचा प्रेशर बनणार ना तो.
काय गरम हात सोडतो तू.
चिंक्या जातो जाग नाही रे खालचा पुरा.
जळण दे, जळण दे, हा नाही नाही नाही.
हे दुपारचं बरं होतं ह्यो एका घातलं पांढरं चट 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 जाणार
हा, फूक फूक मार, फूक मार.
गेलो.
ते.
तू ना हात्या ह्याका गेलो ह्याका
हा, आता गेलो.
काय करू बघ काय एका साईडीन लावून बघ.
बरोबर जाता हालते ना हवेचो फ्लो ना असता रे.
पांढऱ्या साईडीन लावतो नाही.
नाही, पांढरा नाही, येल्लो.
नाही, त्या साईडीन त्या साईड.
डार्क कर, डार्क कर. स्टॉप करू.
संपता म्हणून.
तो बघ, तो बघ राज गेलो.
कर स्टॉप.
चिरमुले घे. तुझे चिरमुले घे.
अरे अरे अरे, नाही नाही, त्याका सांगतो.
हे तू.